निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाकडून यात्रा सुरू आहे, तर अजित पवार गटाकडून जनसन्मान यात्रा सुरू आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची यात्रा मावळात दाखल झाली. यावेळी मावळात सुरू असणाऱ्या सभेत सुनील शेळके यांना भाषण सुरू असताना अश्रू अनावर झाले. त्यावेळी सुनील तटकरे यांनी पुढे येऊन त्यांची पाठ थोपाटल्याचं दिसून आलं. गेल्या निवडणुकीवेळी तुम्ही जी साथ दिली त्यासाठी कायम तुमचं काम करत राहील, नागरिकांनी दिलेली साथ मी कधी विसरणार नाही असं म्हणत ते भावूक झाले. यावेळी शेळके भाषण सुरू असताना एकदम थांबले. जनतेसमोर त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. यावेळी आम्ही तुमच्या सोबतच आहोत असं दर्शवत सुनील तटकरे यांनी शेळके यांची पाठ थोपाटली. जनतेतूनही लगेच घोषणांचा आवाज येऊ लागला. स्वतःला आवरून पुन्हा त्याच जोशात शेळके यांनी भाषणाला सुरुवात केली. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.